श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपल्या चॅनलवरील सर्व लहान थोर वृद्ध महिला पुरुष यांना प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा तुम्हाला जेव्हा कधी वेळ असेल तेव्हा पूर्ण बघण्याचा नक्कीच प्रयत्न करा, कारण हा व्हिडिओ तुमच्यासाठी किंवा तुमच्या जीवनातील खूप अशा असंख्य अडचणी आहेत. तुम्ही विचारानं अगदी मन तुमचं चिंताक्रांत झालेलं आहे. तर कधी कधी काय होतं मित्रांनो, मनुष्य जीवनामध्ये आपण नेहमीच संसारातील अडीअडचणीने हमेशा आपल्या डोक्यामध्ये एक सतत विचाराचं वातावरण घोंघावत असतं. आणि मित्रांनो, आज आपल्याला या व्हिडिओमध्ये मुख्य मुद्दा हा आहे मित्रांनो, जर तुम्ही जर स्वामी भक्त असाल, मनापासून स्वामी भक्ती करीत असाल, अगदी तुमचा कुणी जप करत आहे, कुणी नामस्मरण करत आहे, किंवा कुणी नाम घेत आहे, किंवा कुणी स्वामींच्या मंदिरात मठात जाऊन दर्शन घेत आहे, किंवा कुणी आपल्या घरातील गाभाऱ्यात स्वामींची एक सुंदर अशी मूर्ती घेऊन त्याची पूजा करत आहे. तर मित्रांनो, आपण नेहमीच बाहेर जाताना, रस्त्यानं जाताना किंवा कुठेही आपण तुम्ही प्रवासाला जाताना म्हणा किंवा तुम्ही शाळेतील मुलांना सोडताना अशा ठिकाणी जाताना समोरून तुम्हाला अचानक एखादी गाडी दिसते आणि त्या गाडीवरती तुम्हाला स्वामींचा फोटो दिसतो किंवा स्वामींच्या बाबतीत काही एखादं वाक्य असतं की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे किंवा श्री स्वामी समर्थ. तर नक्की ह्या वाक्याचा किंवा हा तुम्हाला अचानक फोटो दिसण्याचा अर्थ म्हणजे काय? तर मित्रांनो, आपण जेव्हा जेव्हा अडचणीत असतो किंवा आपल्या डोक्यात सतत विचाराचं एक वादळ घोंघवत असतं आणि आपण काहीतरी कसलं तरी चिंतित असतो की देवा माझं रक्षण कर, देवा मला ही अडचण आहे, किंवा देवा मला आता पुढे मी चाललो ह्या शुभ कार्याला माझं काम होईल का नाही. आणि तेव्हा अचानक आपल्याला स्वामींचा फोटो नकळत कुठल्या छोट्या गाडीवर म्हणा, रिक्षावर म्हणा किंवा कुठल्याही वाहनावर म्हणा तुम्हाला दिसतो. तर हा जो फोटो दिसतो तो नेमका हा फोटोचा अर्थ तुमच्या जीवनाशी काय किंवा तुमच्या मनातील सध्या चाललेल्या विचाराशी काय आहे. तर हा फोटो दिसणे म्हणजे केवळ मित्रांनो हा तुमच्या जीवनात हा योगायोग म्हणा किंवा हा ह्याला योगायोग म्हणू शकत नाही. कारण जे आपल्या मनामध्ये आता सध्या जे विचार चालू आहेत, जे प्रश्न चालू आहेत, माझे काम कसे होईल किंवा मी ह्या संकटाला उत्तर कसा देऊ शकतो, जेव्हा आपण मनापासून स्वामीची अंतःकरणापासून भक्ती करत असतो, मन शांत ठेवून स्वामींना आळवण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्यावेळेस तुम्हाला असे जर वारंवार फोटो समोर दिसतात किंवा तुमच्या मनात संकट असतात त्यावेळेस हा जो फोटो दिसतो तर हा फोटो दिसणं म्हणजे असं विशेष म्हणजे विशेष तुमच्या जीवनात महत्त्व आहे मित्रांनो. कारण तुमच्या जीवनातील ज्या अडीअडचणी आहेत किंवा जे संकट आहे किंवा तुम्ही ज्या काही कामाला सध्या चाललेला आहेत तर त्या कामामध्ये तुम्हाला नक्कीच स्वामी माऊली मदत करतात किंवा स्वामी तुम्हाला यश देणारच आहे याची खात्री म्हणजेच तुम्हाला नकळत अचानक कुठल्या तरी गाडीवर हा फोटो अचानक दिसणं आणि स्वामींचं त्याच्यावरती खाली वाक्य लिहिलं असतं, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. म्हणजे याचाच अर्थ असा होतो की मित्रांनो, आपल्या जेव्हा मनामध्ये आपण मनापासून कुठल्याही देवाची अगदी तन मन धन अर्पण करून जी आपण देवाला पूर्ण शरण जातो आणि त्यावेळेस स्वामी माऊली आपल्याला अचानक अशा प्रकारे काही दर्शन देतात की स्वामी माऊली काही <clears throat> दर्शन म्हणजे तुम्हाला गाडीच्या मागचा जो फोटो आहे तो फोटो हा फोटो नसून केवळ साक्षात तुम्हाला स्वामी हेच दर्शन देत आहेत आणि आपल्या जे मनातील शंका किंवा प्रश्न आहेत किंवा आपलं काम होईल का नाही त्याचं उत्तर हे स्वामी तुम्हाला ह्या फोटोद्वारे देण्याचा प्रयत्न करतात. फक्त समजणाऱ्याला समजले पाहिजे की आपल्या जे मनात आता आपण आपल्या देवाला विनंती करून आपण जे काम शुभ कार्य हाती घेतलं होतं किंवा कोणाच्या मुलीचं लग्न होत नसेल, मुलांना नोकरी लागत नसेल किंवा शाळेतील फी कशी भरायची किंवा आर्थिक डोक्यावर असा जे कर्जाचा बोजा आहे आणि त्या विचारातच आपण कुठंतरी बाहेर पडलेलो असतो आणि हा फोटो दिसणं हा योगायोग नसून मित्रांनो हा तुमच्या स्वामी भक्तीचा, स्वामीवरती तुम्ही जो काही विश्वास दाखवलेला आहे त्याचं हे स्वामी तुम्हाला फळ देत आहेत असाच होतो मित्रांनो. त्यामुळे स्वामींच्या भक्तीत तुम्हाला फक्त स्वामी फक्त तुमच्याकडून एक नामस्मरणाच्या भुकेला असतात. बाकी तुम्ही स्वामीला काही देता किती देता याच्याशी स्वामींना काही नसतं. कुठलाही देव असू द्या किंवा आपली कुलदैवत असू द्या, त्या देवाला फक्त तुमच्याकडून मनापासून जी अंतःकरणापासून तुम्ही जी भक्ती करता तीच भक्ती तुम्हाला आपल्या देवापर्यंत पोचू शकते किंवा आपल्या मनातील प्रश्न जे आहेत त्या उत्तर त्याचं ते भगवंत साक्षात देतात. त्याच प्रकारे स्वामी माऊलीही आपल्याला नकळत असे आपल्या मनात जेव्हा अनेक प्रश्न निर्माण होतात की बाबा देवा आता मी खूप हारलो आहे आयुष्यात, मला आता जगण्याची इच्छा नाही किंवा मला लोकांनी फसवलेलं आहे, मग आता मी काय करू, माझ्या आयुष्याचा माझा हा शेवटचा क्षण आहे असं जेव्हा म्हणतो आणि स्वामी कुठल्याही रूपात आपल्याला साक्षात्कार देवा देतात किंवा स्वामीचं एखादं वाक्य आपल्या नजरेसमोर जातं तर ते तुम्हाला स्वामी असं दर्शवतात की स्वामी हेच तुम्हाला संदेश देतात की भिवू नकोस बाळा, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि स्वामी आपल्याला कुठल्या ना कुठल्या रूपात मदतीला नक्कीच धावून येतात. फक्त तुम्हाला त्याच्यासाठी आपल्या मनात जो धैर्य असतं किंवा शांतता हवी असते, आपण जे चिंता करतो तो चिंता न करता देवाचं नामस्मरण किंवा चिंतन करण्यात काही काळ आपला आयुष्यातला कसा जाईल याकडे लक्ष द्या. कारण संसार तुम्ही कितीही केला तरी तो आजपर्यंत राजानं पूर्ण झालेला नाही किंवा कुठल्याही इतिहासातील बघा किती मोठमोठे राजे होऊन गेले. शेवटी सर्व हा सुखी संसाराचं गणित आणि आयुष्याला शेवट आपल्या जो मोक्ष मिळवायचा असेल तर त्यासाठी एक नामस्मरण आहे, गुरुभक्ती आहे आणि गुरुमंत्र आपला कुठलाही तुम्ही ज्या देवतेला मानतात, अगदी कोणी शंकराला मानत असेल किंवा कुठल्या देवतेला मानत असेल, त्यांचा एक मंत्र असतो आणि तो मंत्र आपण आपल्या वेळेनुसार आपल्या आयुष्यात तुम्ही कुठेही म्हणू शकता. फक्त मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला हा वारंवार शब्द जात असेल की तुमची जी गुरुभक्ती आहे तिथपर्यंत तुम्हाला पोहोचण्यासाठी तुमचं जे अंतःकरण आहे शुद्ध असलं पाहिजे, मनापासून भक्तिभाव पाहिजे आणि हा जर भक्तिभाव असेल तर तुम्हाला स्वामी नक्कीच कुठल्या ना कुठल्या रूपात आपल्याला वेळोवेळी मदत करतात. फक्त ते आपल्याला स समजता आलं पाहिजे. कधी कधी अचानक असं वाटतं की आपण कितीतरी अडचणीत असताना एखादा अनोळखी व्यक्ती तुम्हाला कुठलंही आपली त्याची ओळख नसताना तो आपल्याला मदत करून जातो. याचा अर्थ काय मित्रांनो, कारण त्याच्या मागेही तुमची भक्ती आहे, तुमचा विश्वास आहे तुमच्या देवावरती. आणि हे स्वामी तर आपले पूर्ण ब्रह्मांड नायक आहे, पूर्ण ब्रह्मांड त्यांच्या शक्तीमध्ये लोपलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही भक्ती करताना देवावरती कधीही शंका घेऊ नका, कारण तुम्ही ज्यावेळेस आपल्या भक्ती करताना आपण देवावरती शंका घेतो त्यावेळेस ती भक्ती आपली देवापर्यंत पोचत नाही. तर तुमच्या कुठल्याही संकटापेक्षा देव माझा हा खूप मोठा आहे हे मनामध्ये तुम्ही धरून चला आणि बघा मग तुम्हाला हळूहळू प्रत्येक संकटातून कसं आपले स्वामी माऊली अडीअडचणीतून पूर्णपणे सुखरूप बाहेर करतात. म्हणूनच म्हणतो मित्रांनो, तुम्हाला कुठलाही जर बाहेर तुम्ही जाताना स्वामी माऊलींचा फोटो किंवा गाडीवरती जे काही वाक्य लिहिलं असतं ते जर तुम्हाला जर दिसलं तर तुमच्या मनातील जी शंका निरासन आहे किंवा जे आपल्या मनात जे गोंधळ निर्माण झाला असतो की बाबा देवा माझं हे काम होईल का नाही, मला आज पैशाची गरज आहे, मग मी काय करू, मला कोण मदत करेल का, तर हे स्वामी तेच सांगतात मित्रांनो की तुम्हाला कुणीतरी कुठल्या तरी रूपात मदतीला नक्कीच धावून येतील. आणि मग हे आपल्याला फक्त ओळखता आलं पाहिजे मित्रांनो. तर आपण जर आपल्या या चॅनलला नवीन असाल तर एक लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण तुमच्या सबस्क्राईब लाईकमुळेच माझ्या मनातील आत्मविश्वास वाढतो आणि पुढील व्हिडिओ तुम्हाला कसा चांगला बनवता येईल याचाही मी प्रयत्न करेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.